मित्रो नमस्कार. 1.5 वर्षांपूर्वी मी पंजाबमधल्या दलितांच्या आणि गोरगरीब हिंदू पंजाब्यांच्या धर्मांतरणाबद्दल एक व्हिडिओ केला होता, हालेलुया. त्या व्हिडिओत महाराष्ट्रातही अशाच घाऊक धर्मांतरणाच्या टोळधाडीचा धोका असल्याचं मी सुचवलं होतं. ही टोळधाड पश्चिम महाराष्ट्रात बऱ्यापैकी आपली पाळंमुळं रोवून बसलेली आहे. आपल्या पुण्यातही अनेक वस्त्यांमध्ये राजरोसपणे हिंदूंना बाटवलं जात आहे. त्या व्हिडिओमधल्या माझ्या भाषेवर आक्षेप घेत रत्नागिरीतल्या एका कन्व्हर्टेड ईसायानं माझ्यावर केस टाकली होती. आता ती केसही संपली आणि तो विषय, पण ख्रिस्ती मिशनरी योजनाबद्ध रीतीनं परदेशी फंडिंगच्या जोरावर महाराष्ट्र बाटवण्याचं काम आजही जोरात चालवत आहेत. आर्थिक विवंचना आणि मग त्याला जोडून येणाऱ्या व्याधी, दुखणी, खुपणी यातून मोकळं होण्यासाठी हिंदू धर्मात असंख्य मार्ग सुचवलेले आहेत. आपल्या वेगवेगळ्या स्तोत्रांमध्ये लिहिलेलं आहे, धार्मिक पुस्तकांमध्ये लिहिलेलं अनेक उपाय आहेत. पण आपले लोक अज्ञानापोटी या हालेलुयाच्या नादी लागत आहेत, नव्हे त्यांना नादी लावलं जातं आहे. आपण ते उघड्या डोळ्यांनी पाहत असतो पण काहीच करू शकत नाही. पन्हाळ्याजवळच्या कोडोलीत मागे तो सिंगर विजय बेनेडिक्ट आला होता. कशासाठी? तर येशूची करुणामयी गाणी गायला. मी त्यावेळेस पन्हाळ्यातच होतो, तो विषयही आपण मांडला होता आणि लावून धरला होता. आता हा विजय बेनेडिक्ट कोण? तर 80च्या दशकात जेव्हा हिंदी सिनेमात मिथुन चक्रवर्तीच्या डिस्कोची धूम होती ना, तेव्हा त्याचा आवाज, प्लेबॅक सिंगर म्हणून जो आवाज होता तो फेमस झाला होता. त्याचं नाव विजय बेनेडिक्ट. तोच विजय बेनेडिक्ट अलीकडे पास्टर बनून, पास्टर म्हणजे धर्मप्रसारक, तर हा पास्टर बनून येशूची गाणी गात हिंडतोय सगळी. असो, लोकांच्या दुखऱ्या नशीला अचूक ओळखत त्यावर फुंकर घातली ना की बरीच कामं साध्य होतात. याच तत्वावर चालत हे ख्रिस्ती धर्मप्रसारक, जे खरं तर आपल्यातलेच बाटगे असतात, नाव काय तर जेम्स रघुनाथ गोठणकर, फ्रान्सिस भिकाजी कवठणकर, हे असले कन्व्हर्टेड बाटगे, हे जरा जास्तच जोरात बांग देतात. कारण बाटगात जो असतो ना, नया नया मिया आहे, जोर से बांग देत आहे, आणि आपले भोळे बाबडे लोक जे आहेत ते फसतात. अनेक ठिकाणी यांच्या प्रार्थना सभा होत असतात, ज्याला चंगाई सभा म्हणतात. तुमचं चांगलं करण्यासाठी चंगाई सभा, जिथं जाऊन आपले हिंदू फसतात, खोट्या प्रलोभनांना हे प्रभूचा आशीर्वाद म्हणत या लोकांना भुरळ पाडतात आणि मग आहेच हालेलुया हालेलुया. मित्रो, आपण एका बाजूला राजकारण, निवडणुका, जय पराजय, हरलो जिंकलो करत एका मोहजाळ्यात गुरफटलेलो असताना दुसरीकडे गुपचूप हे मिशनरी हिंदूंचं धर्मांतरण घडवून आणतात. लांब कशाला जाता, मुंबईतल्या मराठी माणसाच्या वस्तीत, प्रभादेवीच्या कामगार वसाहतीत हे लोक चंगाई सभा घेत लोकांना धर्मभ्रष्ट करण्याचे उद्योग करू लागले. एक व्हिडिओ समाज माध्यमांवर फिरतोय, बघा तुम्ही.
अच्छा, इधर डेली रहता है क्या प्रवचन?
आपका नाम?
मेरा नाम सुनीता बोरवणकर.
हम लोग ज्वाइन कर सकते हैं इसमें? तेलुगु है आप, इधर रेगुलर आते हैं प्रवचन, हमको देना चेयर दीजिए. हाँ, मैं बैठती और अपना बेटे को भी दीजिए.
हाँ.
ते बसूया ना, प्रवचन ऐकूया जरा. मयू, प्रवचन ऐकूया बस. सर, आपण लाईव्ह घेतो ना. अरे नको, प्रवचनचे थोडं लाईव्ह घेऊया.
तू सच्चा परमेश्वर है, तू सच्चा परमेश्वर है, तू सब कुछ जानता है, तू ये करता है, तू वो करता है.
थांबूया ना असंच जरा.
तो आप देखो, आप ऐसे करो तो आपको ये पता चलेगा. बराबर? Hallelujah, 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 hallelujah. तो आप ये देख लो कि परमेश्वर जो चाहता है, परमेश्वर की इच्छा के अनुसार करता है, तो आप उस समय से या उस हिसाब से आप करेंगे तो परमेश्वर के राज्य से हम ज्यादा से ज्यादा आशीष को पाएंगे.
थांबा.
Hallelujah, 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 hallelujah. अभी हम प्रार्थना सभा घेऊ.
हे सगळे हिंदू आहे का ख्रिश्चन आहेत?
हिंदूच आहे.
का घेताय इथे?
मी पण हिंदूच आहे.
पण का घेताय मग? आपल्याकडे देव नाही, आपण नाही मानत, मग का कन्व्हर्शन करताय तुम्ही?
कन्व्हर्जन नाही करत आहे.
मग काय करताय? हे दुकान खोलून ठेवलंय मग?
प्रार्थना सभा चालू आहे.
ओ मॅडम, तुम्ही खरं सांगा, आपल्या देवाकडे काही शक्ती नाहीये का? तुम्ही ह्यांच्या बघा, मला माहिती आहे तुमच्या काही चुका नाहीयेत. ऐक आदित्य, मारू नका, थांबा. ताई, तुम्हा आपला धर्म किती पण हे बदलणार आहे ते, त्याच्यासाठी ते प्रवचन असतं. ताई, हे बघा, आज आम्ही इथे प्रभादेवीला आहोत. आता इथे एक मशिनरी कडून कन्व्हर्शनचं सेंटर चालवतोय आणि स्वतःला भडवा हिंदू बोलतोय. आणि ताई, मला तुमच्याबद्दल दया येत आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीवर आहोत ना आपण, आणि महाराजांनी एवढा युद्ध केलं कशासाठी? काय आम्ही काय केलं? ठीक आहे, तुम्ही काय केलं नाही, पण प्रभादेवीला कन्व्हर्शन सेंटर चालणार नाही. हा हा, शिवसेना असेल, पण का शिवसेनेचं काय? हे कोण शिवसेना? नाव सांगा. बोलव ना त्यांना. शिवसेना असलं तर काय? बोलव त्यांना इथे, कॉल लाव. बोलो बोलो. आपले भोळे हिंदूंना कन्वर्ट करताय बसून इथे गरिबांना, भडवा साला. बोलो बोलो, कोण शिवसेना आहे मला पण बघू दे. इथे आम्ही भाजप शिवसेना नाही आले, हिंदू म्हणून आलोय. बोलो, फोन लाव. हा, तुम्ही बसा ना, तुम्ही बसा, तुम्ही बसा.
हे काय करताय?
हे शिवसेनेची शाखा आहे. कोण आहे शिवसेनेचे?
हा.
काय काय प्रकार आहे?
सांगतोय.
पण आम्हाला नको इथे. तुम्हाला हवं तर तुम्ही चर्चला जा, इथे नाही. आम्हाला इथे एकही पण कन्व्हर्शन सेंटर चालणार नाही. हा.
साईबाबांचा फोटो लाव, त्यांना लाव. ही प्रार्थना नाही शिकवणार तू, साईबाबांची प्रार्थना शिकवणार नाही, शिवाजी महाराज शिकवणार नाही. आपल्या देवांवर विश्वास नाही. आज प्रभादेवीसारख्या मराठी वस्तीत हे घुसलेत, यांच्या डेअरिंगला मानलं पाहिजे. दादरच्या बाबासाहेब आंबेडकर समाज मंदिरातही दर शनिवार रविवार यांच्या चंगाई सभा होतात, तेही भोंगे करणे लावून आजूबाजूच्या बिल्डिंगमधल्या लोकांच्या झोपा उडवून हे आपलं धर्मकार्य जोरात करत असतात. यांना स्थानिक मंडप डेकोरेटर असलेला एक शिवसैनिक मदत करत असतो म्हणे, कारण त्याच्या खुर्च्या, मंडप, लाऊडस्पीकर्स कायमस्वरूपी यांच्या चंगाई सभेत भाड्यानं वापरले जातात, पैसा मिळतो. मराठी माणूस धंद्यात आपल्या जातभाईंना विसरू शकतो हे माहीत होतं, आता आपल्या धर्मालाही विसरतोय, म्हणजे मराठी माणसाची प्रगतीच म्हणायची नाही का? असो, राज्याचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी या प्रकारांची योग्य दखल घेत अशा अनधिकृत धर्ममार्तंडांवर कठोर कारवाई करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. कारण काय आहे की ह्या सगळ्या गोष्टी आपल्या डोळ्यादेखत होत असताना पाहणं आणि शंडासारखं हातावर हात ठेवून गप्प बसणं त्याला हिंदू म्हणत नाही. जर सरकारकडून या गोष्टींवर योग्य वेळी योग्य तो आळा घातला गेला नाही, दुर्दैवानं हिंदूंना आपली ताकद दाखवायला रस्त्यावर उतरावं लागेल आणि ती वेळ येऊ नये एवढीच अपेक्षा करण्यासाठी हा व्हिडिओ होता. तूर्तास थांबतो, पुन्हा भेटूस, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.